सुस्वागतम. ठरलं तर मग ह्या मालिकेत आपण आज पाहणार आहोत, कल्पनाशी खोटं बोलणं सायलीला काही पटत नसतं. ती अर्जुनसोबत वाद घालत असते. आपण आईंना सगळं खरं खरं सांगायला हवं, त्यांच्याशी खोटं बोलणं मला काही पटत नाही. तितक्यात अर्जुन तिला म्हणतो, आपल्या लग्नाचं खोटं आजपर्यंत आपण त्यांच्याशी बोलत आलो आहोत, तसंच हेही थोडा दिवस खोटं बोलायचं. तेव्हा ती म्हणते, नाही, मी आजपासून ठरवलं आहे कल्पनाशी खरं बोलायचं, मी तिला जाऊन खरं सांगणार. तेव्हा अर्जुन म्हणतो, तू जर खरं जाऊन सांगितलंस तर खूप मोठे प्रॉब्लेम होतील. आपण आतापर्यंत खोटं बोलत आलो आहोत तसंच बोलूया ना, पण मी उद्या जाऊन खरं खरं आईंना सांगेल असं सायली बोलू लागते. तेव्हा अर्जुन तिला समजवण्याचा प्रयत्न करतो. कितीतरी कपल्सला लवकर मुलंच होत नाही, ते कितीही प्रयत्न करतात, डॉक्टर करतात, आपणही त्यांना असंच सांगूया ना. तेव्हा ती म्हणते, नाही, खोटं बोलणं माझ्या मनाला काही पटत नाही, मी उद्याच्या उद्या जाऊन तिला सांगणार. तेव्हा अर्जुन म्हणतो, okay milord, I rest my case. मग तो त्याची त्याची तयारी करायला कपाटातनं कपडे घ्यायला जातो आणि विचार करतो, जर हिने जर मम्माला जाऊन खरं सांगितलं तर खूप मोठे प्रॉब्लेम होतील, पण ही काही केले ऐकायला तयार नसते. तो बाथरूममध्ये त्याचे कपडे बदलायला जातो. सायली विचारात करते. इकडे डी एन ए टेस्ट करायचे असतात. रविराज सरांनी नर्सला बोलवलेलं असतं सॅम्पल घेण्यासाठी. नर्सला सांगतात, उद्याच्या उद्या लवकरात मला मेलने रिपोर्ट काय आले आहे ते सांगायचं. आणि तन्वी आल्यानंतर तिला सांगतात की ब्लड टेस्ट द्यायची आहे, तुझ्या ब्लड आणि त्या बाईचं ब्लड मॅच करून बघायचं आहे, तुम्ही डी एन एमध्ये मॅच होतात की नाही. ते मॅच झालं किंवा नाही झालं तर आपल्याला लगेच कळेल ती बाई कोण आहे. नर्स तिला सांगते, बी बसा मॅडम इथे. मग ती बसते, पण इतकी हरवलेली असते, तिचं अजिबात लक्ष नसतं. नर्स तिला हाक मारत असते, हात पुढे करा, हात पुढे करा, पण इतकी गुंग असते, खूप घाबरलेली असते. डी एन ए मॅच झाला नाही तर खूप मोठा प्रॉब्लेम होईल हे विचारत असते. नागराज तिला शुद्धीवर आणतो, हात पुढे करायला लावतो, मग तिचे ब्लड सॅम्पल घेतले जातात. इकडे देवाला प्रार्थना करत सायली आज हिंमत करून कल्पनाशी खरं बोलायला जाणार असते. अर्जुन हसत असतो, हां हां घ्या देवाची मदत घ्या, अजून कोणाची मदत घ्या आणि जा खरं सांगायला. त्याला हसताना पाहून ती म्हणते, खरं तर तुम्ही घाबरलेला आहात, तुम्हालाही माहिती आहे सत्य काय आहे, असत्य लपवायला किती खोटं बोलावं लागतं, त्यापेक्षा माझ्यासोबत चला, आईंसोबत खरं काय आहे ते सांगूया, म्हणजे ह्या प्रॉब्लेममधनं आपली कायमची सुटका होईल. तो तिला नकार देत असतो, पण तिला तिच्या सासूला जाऊन सांगायचंच असतं. दोघांमध्ये वाद चालू असतो. तुम्हाला यायचं नसेल तर नका येऊ, पण मी आज काही झालं तरी आईंसोबत जाऊन खरं बोलणार. तेव्हा अर्जुन म्हणतो, हो हो जा जा, जमतंय का बघा बरं करून. देवाला म्हणतो, आज तरी सायलींचं अजिबात ऐकू नका, मी जे सांगितलं आहे तेच देवा तू ऐक. तोही तिच्या मागे मागे खाली जातो. खाली कल्पनाने गुरुजींना बोलवलेलं असतं. गुरुजींना घरातल्या सगळ्यांच्या पत्रिका ती आज दाखवणार असते. गुरुजींना सांगत असते, हे बघा गुरुजी, आमच्या घरात काही दिवसांपासनं खूप फूट पडत होते, खूप वाद होत होते आणि घरात खूप मोठी मोठी संकटही येऊन गेली, म्हणून मी तुम्हाला पत्रिका दाखवत आहे, सगळ्यांच्या पत्रिका बघा आणि मग काय आहे ते सांगा. तेव्हा तेव्हा गुरुजी म्हणतात, खरं तर तुमच्या घरातल्या प्रत्येकाची पत्रिका एकदम उत्तम आहे, कसलीही काळजी करू नका, काहीही टेन्शन घेऊ नका, सगळं काही नीट होणार. तेव्हा कल्पना सांगू लागते, आम्ही बाळगोपाळाच्या घरात विचार करत आहोत. तेव्हा गुरुजी म्हणतात, ठीक आहे, एक पूजा करून घेऊया. ती म्हणते, माझ्या सुना मुलाला आपण ह्या पूजेला बसवूया. इकडे मम्माची एवढी तयारी चालली आहे, सायली बघा किती एक्सायटेड आहे मम्मा, आता त्यांच्या आनंदावर विरजण कसं घालणार तुम्ही, मीही बघतो, असं तिला तो चिडवत असतो. इकडे नागराज मस्त आरामशीर कॉफी पीत बसलेला असतो. तिथे लगेच तन्वी येते. हे बघा, आपल्याला रविराजचं लक्षवेध दुसरीकडे करावंच लागेल, त्याच्यासाठी मी पूर्ण आजीला फोन करते, तुम्ही लक्ष ठेवा कोणी येतंय की नाही बघा. आणि तो म्हणतो हो हो कर. मग ती लगेचच फोन लावते पूर्ण आजीला. पूर्ण आजी तिच्या रूममध्ये बसलेली असते. तितक्यात सा तन्वीचा फोन आला आहे म्हणून ती फोन उचलते, हॅलो बोलते. लगेच तन्वी रडण्याचे नाटक करू लागते. पूर्ण आजी म्हणते, तू बरी आहेस ना गं? तेव्हा ती म्हणते, आजी मी अजिबात बरी नाही, मला खूप भीती वाटत आहे. तेव्हा ती बोलू लागते, म्हणजे म्हणजे काय झालं आहे, माझ्याशी बोलतेस का, काय झालं आहे, तू रडतेस काय, तू जोपर्यंत मला सांगणार नाही तोपर्यंत मला कळेल कसं, सांग बाळा काय झालं आहे. ती खूप रडत असते आणि सांगत असते, माझी आई माझी आई, काय झालं प्रतिमेला, असं अन्नपूर्णा विचारू लागते. तिथे रविराज येतो, लगेचच तन्वीच्या हातातनं मोबाईल खेचून घेतो. तुम्हाला सांगितलं होतं कोणाला सांगायचं नाही. इकडनं लगेच आजी म्हणते, काय झालं आहे, ती का प्रतिमेचं नाव घेत आहे? तेव्हा तो सांगतो, आज तिला सकाळपासून खूप आठवण येत आहे प्रतिमेची, म्हणून ती सारखी आई आई करत आहे आणि थोडीशी दुःखी झालेली आहे. तेव्हा आजी म्हणते, प्रतिमेचा चेहरा आपल्या कुणाच्याही डोळ्यासमोरून कधी गेलाच नाही. तेव्हा रविराज म्हणतो, हो ना, प्रतिमा होतीच तशी होतीच तशी. असं म्हटल्यानंतर रविराजला अन्नपूर्णा पुन्हा प्रश्न करू लागते, आजपर्यंत तुम्ही कधी तिला होती असं म्हणालेच नाही, आजच का तुमच्या तोंडात ना असा शब्द निघाला? प्रतिमा आपल्यासोबतच आहे आणि आपल्याला कधीच सोडून गेलेली नाही, तिच्या सगळ्या आठवणी आपल्यासोबत आहे. रविराज त्यांना समजावून सांगतो, हो ते आपल्यासोबतच आहे असं म्हटल्यानंतर फोन ठेवतो आणि लगेच तन्वीवर चिडतो, जोपर्यंत रिपोर्ट येत नाही तोपर्यंत कुणाला काही सांगायचं नाही. इकडे अर्जुन सायली आलेले पाहून कल्पना लगेच त्यांना हाक मारते, या तुम्हीही गुरुजींचे आशीर्वाद घ्या. गुरुजींच्या पाया पडल्यानंतर गुरुजी म्हणतात, आता मी निघत आहे, आपण लगेचच देवळात पूजेची तयारी करूया, तुम्ही या तोपर्यंत, असं सांगून गुरुजी निघून जातात. कल्पना लगेच त्यांना म्हणते, आवरा आता, तुम्ही ऐकलंच ना, आपल्याला मंदिरात जायचं आहे, बाळगोपाळाची पूजा करायची आहे आणि तिकडनं दानधर्मही करायचा आहे. सायली तिला म्हणत असते, आई मला तुमच्याशी जरा महत्त्वाचं बोलायचं आहे. कल्पना इतकी एक्सायटेड असते पूजेसाठी, ती काहीही ऐकत नाही. ती म्हणते, प्लीज आपण ना नंतर बोलूया, आधी मंदिरात जाऊया, पूजा करूया, सगळं झाल्यानंतर आपण निवांत गप्पा मारूया, आता मला काही सांगू नको, मी आलेच अन्नपूर्णा आजीलाही ही बातमी देऊन येते, असं म्हणून ती अन्नपूर्णा आजीच्या रूममध्ये जाते. इकडे अर्जुन तिला समजवत असतो, आता मम्मा किती एक्सायटेड पाहिलंयस ना तू, आता तिला काय सांगणं हे तिला झेपणारही नाही. आपण आपलं जे ठरलं होतं तसंच कंटिन्यू करूया, तुम्ही माझं ऐका, आत्ता आईला काही सांगू नका. आणि तो तिला एवढंही सांगतो, हे बघ मधुभाऊ सुटून आले की लगेचच आपण सगळं सत्य तिला सांगूया. तेव्हा ती म्हणते मनातली मनात, मधुभाऊ सुटून आल्यानंतर तर ही गोष्टच राहणार नाही, कारण मी तोपर्यंत अर्जुनला प्रपोज करेल. इकडे अर्जुनही म्हणतो मधुभाऊ आले की मी हिला प्रपोज करेल, ही कुठेही जाणार नाही, सगळे प्रॉब्लेम सॉल्व्ह होऊन जातील. दोघं एकमेकांना ठरलं तर मग असं म्हणतात आणि हसतात. इकडे प्रिया बघते की रविराज फोटोसमोर उभा आहे, म्हणते झाले याचे ड्रामे सुरू. रविराज तिला पाहून म्हणतो काय गं? तेव्हा ती म्हणते बाबा मला तुमच्याशी बोलायचं आहे, मला खूप भीती वाटत आहे, मला खूप कसतरी होते. तेव्हा तो म्हणतो काय झालं आहे, टेन्शन घेऊ नकोस. ती सारखी सांगू लागते तुम्ही टेन्शन नका घेऊ बाबा, मला ना आईची खूप आठवण येत आहे, काय होईल काय नाही म्हणून मला भीतीही वाटत आहे. तेव्हा रविराज तिला सांगतो काही काळजी करू नको, रिपोर्ट येईपर्यंत आपल्याला आता काही सांगता येणार नाही. तेव्हा तीही म्हणते बाबा तुम्ही एकटेच किती दिवस असे मनातले मनात झुरणार आहात, आपल्याला कोणाला तरी सांगायला हवं ना, म्हणून मी आजीला फोन करून सांगत होते, माझ्या मनात तसा काही विचार नव्हता. तेव्हा कल्पनाच्या फोटोजवळनं एक आवाज येतो, तटकन एक फ्रेम फुटल्याचा आवाज आल्यानंतर दोघंजणं बोलत असतात आणि पाठीमागे वळून पाहतात तर ती तिची फ्रेम फुटलेली असते. ते पाहून रविराज म्हणतो तू काय सांगण्याचा प्रयत्न करत आहेस प्रतिमा, काय संकेत देत आहेस? आणि इकडे प्रिया इतकी घाबरलेली असते, ही काय कोणती भूतटकी आहे, हा फोटो कसं काय फुटला, याचा अर्थ प्रतिमेचं भूत आपल्या ह्या घरात फिरत तर नसेल ना. तिला खूप घाबरलेली असते प्रिया. इकडे कल्पना सांगायला आलेली असते अन्नपूर्णाला की आपल्या घरात मी अशी अशी पूजेची नियोजन केलेलं आहे. आजीला ही आयडिया खूप आवडते. हो हो नक्की कर. कल्पना म्हणते हो तुम्हाला पण आमच्यासोबत मंदिरात यायचं आहे, मी तुमच्या हातूनही दानधर्म करून घेणार आहे. असं म्हटल्यानंतर अन्नपूर्णा आजी म्हणते हो बाई तुला किती दानधर्म करायला आवडतं मला माहिती आहे, तू जसं सांगशील तसं आपण करूया, आपण जाऊया थोड्या वेळाने पूजेला मंदिरात. कल्पना म्हणते हो मी हे आवरते, तुम्ही हे आवरा. कल्पना बाहेर जात असते आणि लगेच आजी आवरायला उठते आणि उठल्यानंतर ती जपमाळ ठेवण्यासाठी ती हातात घेते. लगेच तिच्या हातातनं ते मणी खाली ओघळून जातात आणि आजीला खूप घाबरायला होतं. जपमाळ तुटली म्हणून कल्पनाला ती हाक मारू लागते. कल्पना बाहेरपर्यंतच गेली होती, लगेच धावत आत येते आणि म्हणते काय झालं, काय तुम्ही का आवाज दिला? तेव्हा ती सांगते हे बघ माझ्या ही जपमाळ कशी तुटून गेली, मोडली, याचा अर्थ आपल्यावर कुठलं तरी मोठं संकट येणार बहुतेक. तेव्हा कल्पना म्हणते असं मनात विचार नका आणू आई तुम्ही. तेव्हा खूप भांबवलेली असते अन्नपूर्णा आजी, खूप रडू लागते. नक्कीच आपल्या घरावर कुठलं तरी संकट येणार, जपमाळ तुटणं ही काही शुभ संकेताची गोष्ट नाही असं ती बोलू लागते. मग अर्जुन सायली तिथे येतात, ते माळेचे मणी ते सगळेजण मिळून जमा करतात. आजी खूप रडत असते. आज मला खूप भीती वाटत आहे, आज माझं मन बेचैन झालेलं आहे आणि मला तन्वीचाही फोन आला होता. तन्वी खूप घाबरलेली होती, रडत होती आणि ती वारंवार सांगत होती की मला आईची आईची आणि लगेच कल्पनाच्या हातून रविराजने फोन घेतला आणि तोही काहीच बोलला नाही. मला खूप भीती वाटत आहे. तेव्हा अर्जुन म्हणतो, जपमाळ तुटणं म्हणजे काही अशुभ संकट नाही, तुटणारी गोष्ट आहे, तुटणारच. आणि प्रियाचं नाव घेतल्यानंतर सायलीच्या लक्षात आलं की हिची नवीन काहीतरी चाल सुरू झालेली आहे. ती लगेचच आजीच्या जवळ जाते, आजीला समजवण्याचा प्रयत्न करते. आपण निगेटिव्ह विचार केला की निगेटिव्हच गोष्ट घडतात. आपण आपल्या मनात पॉझिटिव्ह विचार करायला हवा. चांगला विचार केला की चांगल्या गोष्टी घडतात. आजीच्या मनाला तिच्या शब्दांनी जरा हळूवारपणे मनाला शांती लागते. मग ती सायली तिचे डोळे पुसू लागते. हाताने छान डोळे पुसल्यानंतर आजी म्हणते, बरं चला आपण पूजेची तयारीला लागूया. इकडे काच कशी काय फुटली म्हणून टेन्शन आलेला रविराज फोटोसमोर जाऊन उभा राहतो आणि लगेचच ती तन्वी त्याला हाक मारते, बाबा तुम्ही इथे बसा, तुम्ही टेन्शन घेऊ नका. तितक्यात नागराज आणि सुमनही तिथे येते. हा फोटो कसं काय फुटला, काय झालं म्हणून ती विचारू लागते. तेव्हा प्रिया सांगते, का कुणास ठाऊक, मला तरी असं वाटतं आपल्या घरात काही शुभ होणार नाही, हे अशुभ लक्षणं आहे. तेव्हा रविराज म्हणतो, अशुभ वगैरे काही नाही, फुटलेली गोष्ट आपल्याला पुन्हा जोडता येईल. नागराज हे एक एक काम कर, तू ना ह्या फोटोची नवीन फ्रेम बनवणार. आणि रविराज म्हणतो, अशुभ वगैरे असं काही नसतं, आपण अशा अंधश्रद्धेंना जास्त लक्षच द्यायचं नाही, असं म्हणून तो फ्रेम बनवायला सांगतो. पुढे जे काय होणार ते पाहणं खूप रंजक ठरणार. त्याच्यासाठी बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका. आपण पुन्हा भेटू.